कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.
6 जून 2024 रोजी फिर्यादी अंकुश भोसले हे कुटुंबासह घरात झोपलेले असताना अनोळखी 4 इसमांनी त्यांच्या घरात प्रवेश करून अज्ञात हत्याराने मारहाण आणि जखमी करून घरातील 69,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम बळजबरीनं चोरून नेली. याबाबत पारनेर पोलीस स्टेशनमध्ये जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना हा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात व अंमलदार दत्तात्रय हिंगडे, बापूसाहेब फुलाने, संदीप पवार, देवेंद्र शेलार, विजय ठोंबरे, संतोष खैरे, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, बाळासाहेब खेडकर, आकाश काळे, बाळासाहेब गुंजाळ, सागर ससाणे, अमृत आढाव, मेघराज कोल्हे, संभाजी कोतकर व अरुण मोरे अशांचं पथक नेमून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन पथक रवाना केले. 8 जून रोजी पारनेर परिसरात हे पथक फिरत असताना गुन्ह्यातील आरोपींची माहिती त्यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळाली. त्यानुसार मिथुन काळे यानं त्याच्या इतर साथीदारासह हा गुन्हा केला असल्याची माहिती त्यांना मिळाली. आता सध्याला तो त्याच्या घरी असल्याचं खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने लगेच बातमीतील नमूद ठिकाणी जाऊन खात्री करता संशयित आरोपी मिथुन काळे याच्या घराच्या मागील बाजूस असलेल्या लिंबाच्या झाडाखाली 5 ते 6 इसम बसलेले दिसले. पथकाची खात्री होताच लिंबाच्या झाडाखाली बसलेल्या इसमांना चोहो बाजूनं घेरून ताब्यात घेण्याच्या तयारीत असताना त्यांना पोलीस पथकाची चाहूल लागताच बसलेल्या इसमांपैकी 2 इसम पळून गेले.
त्यांचा पाठलाग केला, परंतु ते मिळून आले नाहीत. उर्वरित चार संशयितांना ताब्यात घेऊन पोलीस पथकाची ओळख सांगून त्यांना त्यांचं नाव, गाव विचारलं असता त्यांनी त्यांचे नाव मिथुन काळे, अक्षय काळे, संजय उर्फ संजय भोसले, गंगाधर चव्हाण, सर्व राहणार पारनेर असं असल्याचं सांगितलं. त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता विविध प्रकारचे सोन्या चांदीचे दागिने त्यांच्याकडे मिळून आले. सदर दागिन्याबाबत अधिक विचारपूस करता त्यांनी काही दिवसांपूर्वी वडझिरे शिवार, भनगडवाडी व वडगाव सावताळ, तालुका पारनेर परिसरामध्ये चोरी केली असल्याचं सांगितलंय.
पारनेर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रात्री घरात घुसून आणि घरात झोपलेल्या फिर्यादी व त्याच्या साक्षीदारांना मारहाण करून त्यांच्याकडनं त्यांच्या गळ्यात असलेलं सोनं घेऊन जाण्याच्या घटना मागील 2-3 महिन्यामध्ये घडलेल्या होत्या. त्याचा अभ्यास करत असताना असं लक्षात आलं की सदरचा गुन्हा हा मिथुन उमऱ्या काळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याने व त्याच्या मदतीने इतर साथीदारांनी केला असावा असा संशय होता. त्याप्रमाणे आज API Thorat आणि त्यांच्या पथकाने मिथुन उमऱ्या काळे याच्यासोबत त्याचे 3 जोडीदारांना ताब्यात घेतलेलं होतं. ताब्यात घेतलं, त्यांना विचारपूस केली असता त्यांनी 2 गुन्हे जबरी चोरीचे आणि 1 घरफोडीचा गुन्हा केला असल्याची कबुली दिलेली आहे. त्याप्रमाणे त्यांच्याकडून साधारण 5 तोळे सोनं हे रिकव्हर करण्यात आलेलं आहे.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.